डायलिसिस करताना वीज गेल्यानं जनरेटरमध्ये डिझेल नसल्यामुळे सरफराज नावाच्या एका व्यक्तीचा तडफडून मृत्यू झाला. लखनौमधील बिजनौरच्या फुलफंदा गावातील सरफराज आपल्या आईसोबत डायलिसिससाठी बिजनौर मेडिकल कॉलेजमध्ये आला होता. त्याची आई सलमा यापूर्वीही त्याला डायलिसिससाठी घेऊन आली होती. आई सलमाच्या समोरच सरफराजनं तडफडत प्राण सोडले. सलमा ओरडत राहिली, मदत मागत राहिली, पण कुणीही काही करू शकलं नाही. ज्यावेळी सरफराजचा डायलिसिस सुरू होता त्याच प्रक्रियेदरम्यान अचानक वीज गेली. मेडिकल कॉलेजमध्ये जनरेटर होता, मात्र तरीही सरफराजचा जीव वाचू शकला नाही. जनरेटरमध्ये डिझेल नव्हतं. डायलिसिस प्रक्रिया सुरू असताना सरफराज बेडवर पडून तडफडत राहिला. वीज आली नाही आणि जनरेटरही सुरू झाला नाही आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. सरफराजची आई सलमानं तिच्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला. आईनं कर्मचाऱ्यांना जनरेटर सुरू करण्यासाठी सांगितलं, पण कुणी मदतीसाठी पुढे आले नाही. जनरेटर कसं चालवणार, कारण तिथं डिझेलच नव्हतं. या दरम्यान सरफराजची आई सलमा मदतीसाठी याचना करत राहिली, पण काहीच उपयोग झाला नाही. सरफराजची प्रकृती खालावत गेली. हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी त्याला CPR दिला, मात्र डायलिसिस प्रक्रिया अचानक मध्येच थांबल्यानं सरफराजची तब्येत बिघडली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. ज्यावेळी आई सलमा मुलाचा जीव वाचवण्यासाठी याचना करत होती, ओरडत होती, त्यावेळी मेडिकल कॉलेजमध्ये CDO पूर्ण बोहरा देखील उपस्थित होते. त्यांना अस्वच्छतेसंदर्भात तक्रार मिळाली होती, ज्याची तपासणी करण्यासाठी ते आले होते. महिलेचा किंचाळण्याचा आवाज ऐकताच ते तातडीनं डायलिसिस रूममध्ये पोहोचले. घडलेला प्रकार समजताच त्यांना धक्का बसला. त्यांनी तातडीनं जनरेटर सुरू करण्याचे आदेश दिले, मात्र स्टाफने सांगितलं की तिथं डिझेल नाही. हे ऐकून CDO स्वतः जनरेटर रूममध्ये गेले, पण तिथं डिझेल नव्हतेच. त्यांनी हॉस्पिटल कर्मचाऱ्यांशी झाडाझडती घेतली, पण कुणीही काही करू शकलं नाही.